पेनाईल इम्प्लांट म्हणजे हे सिलिकॉनचे इम्प्लांट, ज्या केसमध्ये की काही कारणामुळं त्या ठिकाणी कुठलंच मेडिसिन काम करत नाही, कुठलंच इंजेक्शन नाही, पी शॉट नाही, तर मग त्या लिंगामध्ये आपण सिलिकॉनचे ते सिलेंडर आतमध्ये टाकतो. बरं ठीक आहे, ते टाकल्यानंतर तुम्हाला ते इरेक्शन वगैरे आलं. काही केसेस आहेत आमच्याकडे अशा की काही डॉग बाईट आहे किंवा काही जेंडर असाइनमेंट आहे, त्या ठिकाणी बऱ्याचदा टेस्टिस पण गायब असतात. मग पार्टनर म्हणतो मला हे असं नको, अशी काही नॉर्मल दिसत नाही, खाली काही त्या ठिकाणी अंडकोश नाही, काही नाही. मग काही सिलिकॉनचे टेस्टिक्युलर इम्प्लांट देखील असतात. हे खूप जणांना माहीत नसेल. वेगवेगळ्या साईजप्रमाणे, आकाराप्रमाणे आपण त्या समोरच्या व्यक्तीला चॉईस देतो. त्याच्या बॉडी, पर्सनॅलिटी, साईज त्याप्रमाणे त्या ठिकाणी ते इम्प्लांट आपल्या पेनाईलच्या खाली जे स्क्रोटम असतात, तो त्याचा भाग असतो, त्यामध्ये टाकल्यानंतर त्याचं टेक्स्चर, ॲपिअरन्स किंवा इव्हन पाल्पेशन केल्यानंतर त्या ठिकाणी अतिशय चांगलं नॉर्मल सेन्सेशन देखील त्याला येतं. व्हिज्युअली म्हणजे बऱ्याचदा बाहेरनं दिसताना नॉर्मल ॲपिरन्स देखील असतं. म्हणून एका वाक्यात सांगेन की अशा कंडिशनमध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं बघा पेशंटचं फिटनेस असतं. एका सर्जरीमध्ये सहसा दोन सर्जरी आपण कंबाईन करत नाही. पण हे कसं डिसाईड करतं, त्या पेशंटचा फिटनेस कसा आहे, त्याला काही इन्फेक्शन नाही आहे, तो यंग आहे, त्याची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे, त्याला काही अंडरलाईन डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, असा काही आजार नाही. मग अशा केसमध्ये जर फिटनेस असेल तर एकाच कंडिशनमध्ये, एकाच सेटिंगमध्ये पेनाईल इम्प्लांट आणि टेस्टिक्युलर इम्प्लांट देखील करता येतं. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की मग असं टेस्टिक्युलर इम्प्लांट टाकल्यानंतर काही मूलबाळ होतं का? साहजिक होणार नाही ना. हे फक्त व्हिज्युअल पर्पज, तुमच्या पार्टनरच्या समाधानासाठी, त्याच्या ॲक्टिव्हेशनसाठी आणि एक सायकोलॉजिकल जो माइंडमध्ये हे असतं की माझा पार्टनर हा नॉर्मल आहे, त्यासाठी हे केलेलं असतं.
हं, हं, हं. खरंय.
त्यामुळे काही जणांना मी सांगतो की अशा केसेसमध्ये बाबा तुम्हाला, आणि हे सांगायचं पार्टनरला का सांगायचं तुम्हाला सांगतो, असं इम्प्लांट केलेलं असेल, अशी टेस्टिस तुम्हाला हे टाकलेले असतील आणि मग तुम्हाला तुमच्या समोरच्या पार्टनरला न सांगता तुम्ही जर मी एकदम नॉर्मल आहे असं म्हणून जर तुम्ही त्या ठिकाणी पुढचं प्रोसिजर आहे, मॅरेज आहे असं काही केलं तर मग काय होणार, त्या ठिकाणी अनमन व्हायला चालू होते, त्याला मूल नव्हतं. अशा केसमध्ये जर टेस्टिक्युलर इम्प्लांट टाकलं त्याला वीर्य वीर्य येणार. वीर्य कुठनं येतं? वीर्य हे सेमिनल व्हेसिकडनं येत असतं. बऱ्याचदा बल्बोयुरेथ्रल ग्लँड्स असतात त्यातनं येत असतं, पण स्पर्म्स हे टेस्टिसमधनं येत असतात. म्हणून तुमच्या पार्टनरसोबत ट्रान्सपरन्सी असणं अतिशय आवश्यक असतं. बरोबर आहे ना?
नक्कीच, नक्कीच.